फोडण्याच्या निमित्तानं या नारळ फोडण्यासाठी मी विनंती करत आहे हिंदूराव कोंडेबा निकम, बळवंत केशव मोरे, सौ अलका हरिभाऊ निकम, माजी सौ गोविंद मरवडकर आबा, सौ कांचन मळीक मॅडम सरपंच तारगाव, निलेश जाधव दुर्गवाडी, इनायत यांच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थितीत भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
पूल, नांदगाव तारगाव पूल याचं खडीकरण आणि डांबरीकरण याचं उद्घाटन केलेलं आहे. दादा, आपणास विनंती करतो की अशीच मर्जी आमच्यावर राहू द्या, आमच्यावर प्रेम भरपूर राहू द्या. अनेक विकासाची कामे आहेत, हळूहळू जसं जसं आपल्याला शक्य होईल तसतसं आपण हे पूर्ण करावेत असे आमच्या सर्वांच्या वतीनं आप आपणास विनंती करतो. आता बघितलं तुम्ही रेल्वे खालून आला किंवा इकडं तिकडे गेला की अतिशय अडचणीचे रस्ते आहेत. चिखलातून आम्हाला जाता सुद्धा चालता सुद्धा येत नाहीये, इतकी मोठी वागा मागासवर्गीय वस्ती आहे बेघरला. परंतु त्या ठिकाणी अतिशय तुम्ही एकदा येऊन गेलेला आहात, बघितलं तर फार वाईट अवस्था आहे. आता पावसाळ्यामध्ये मुलांना जर शाळेला येता येत नाही, तिकडे जाता येत नाही. आपणास विनंती राहील, जसजसं आपल्याला संधी मिळेल त्या त्यावेळेला आमच्यावर लक्ष द्या. आम्ही सर्व आपणा आपणाच्या पाठीशी आहोत. इथून पुढं असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला ही नवीन पर्वणी मिळाली आहे. तुम्हाला त्रास होईल, आम्ही काय कामं सांगितली किंवा काय केलं ते आमची पहिल्यापासून राहून गेले. आम्ही फार अनुभव हलवनवास काढलेला आहे तिथे आणि पंधरा वर्षाचा लो बॅकलॉग भरून काढायचा आहे तुम्हाला. आता लोक कामं सांगतील, जी शक्य होईल ती तुम्ही कामं करा, विकासाची कामं करा, महत्त्वाची कामं करा. आणि आम्ही या तालुक्यात भयंकर राजकारण केलं, सगळं केलं, पण आमच्या सगळं अंगावर आलेलं आहे ते.
आम्ही जाणून बुजून आम्हाला उमेदवार मिळाला नसल्यामुळं आम्हाला त्याचं काम करावं लागलं, नाही झालं. खूप काम केलं आम्ही त्यांचं, परंतु आम्हाला वनवासात ठेवल्यासारख्या डोंगरापासून कोरेगाव तालुक्यातला महादेव कोपरा त्याने अतिशय अविकसित ठेवला. काही त्यांनी विचार केला नाही, सरळ दाबून मग आमदारकीच्या दाबात नेऊन कारखान्याच्या त्या ताकदीनं सगळ्या लोकांना दाबून नेऊन दिवस काढलं. पण त्याची वेळ आली आणि वेळ आल्यानंतर त्याचा उपयोग करून लोकांनी घेतला, मतदारांनी घेतला, सगळ्या आमच्या तारगावच्या परिसराने घेतला आणि आम्हाला संधी मिळाली. आणि संधी तुम्ही सोनं करा एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. तुम्हाला जरी शक्य नसली तरी होणारी असतील ती कामं तुम्ही करा, जरूर करा. मी कामाची नावं आता काय सांगणार नाही, तुम्हाला सगळं आम्ही समजून सांगितलेलं आहे. आणि या भागातली जी लोक येतील त्यांचं काम ऐकून घ्या, होईल ती शक्य असेल ती करा, सगळ्याला मदत करा, एवढीच मी विनंती करतो. माझं छोटं भाषण संपवतो.
पुलापासून ते तारगावपर्यंतचा रस्ता, त्यामध्ये रुंदीकरण साडेपाच मीटरनं वाईडनिंग आणि डांबरीकरण अशा पद्धतीचं हे काम आहे. आणि यासाठी दोन कोटी रुपयाची तरतूद यामध्ये केलेली आहे. आणि आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे मी कायम या रस्त्यानं जात होतो, कधीच सलग अख्खा रस्ता पूर्ण चांगला झाला असं कधीही झालं नव्हतं. ही पहिलीच वेळ अशी असणार आहे की आता आपण इथं दोन कोटी रुपये टाकलेले आहेत, पलीकडं नांदगावपासून ते वडापर्यंत चार कोटी रुपये दिलेले आहेत, पलीकडच्या बाजूला देशमुखनगर ते अपशिंगे त्याला एक चार कोटी रुपये आपण दिलेले आहेत. आणि हा सर्वच रस्ता आता वन शॉट माझ्या माहितीप्रमाणे देशमुखनगर ते नांदगाव एवढाच पीस फक्त एक दोन किलोमीटरचा हा साडेतीन मीटरचा राहिलेला आहे, नाहीतर बाकी सर्व रस्ता हा साडेपाच मीटरचा या ठिकाणी झालेला आहे. आणि आज या ठिकाणी जी एम पाटील या कामाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचा आणि माझा सुद्धा फार जुना असा परिचय आहे, जवळपास वीस वर्षापासून मी त्यांना या ठिकाणी ओळखतो. की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या रस्त्याचं होईल. आणि पलीकडच्या बाजूला सुद्धा बरेचसे खड्डे वगैरे झालेत, मी त्यांना आत्ताच सांगितलं की ते सगळे खड्डे काढून जरा व्यवस्थित जाण्या येण्यासारखा स्लोप मारून करून घ्या, कारण तर त्याही रस्त्याला पण जवळपास साडे तेरा कोटी रुपये सेंट्रल रिव्हर रिझर्व्ह फंड म्हणून आहे त्या माध्यमातून टाकलेले आहे. त्यामुळं तारगावला कराडवरनं जरी यायचं म्हटलं तरी कुठेही खड्डा राहणार नाही, आणि रहमतपूरला जरी जायचं म्हटलं तरी तोही रस्ता सगळा साडेपाच मीटरनं होणार आहे. आणि सातारला जायचं म्हटलं तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या रस्त्यावरून इथून पुढच्या काळामध्ये आपली वाहतूक होणार आहे. आणि याचा किरोलीच्या पासून जी काय पुढचा मार्ग आहे तो तसाच किरोली, मोहितेवाडी, तारगाव आणि आपल्या खिंडीपर्यंत पलीकडच्या बाजून व्यवस्थित आहे रस्ता. हा सर्वच रस्ता आणि तारगावमध्ये या पुलाच्या पासून पलीकडे कॉन्क्रीट रस्ता घेतोय आपण, आणि तो पण दहा मीटरने घेतोय की जेणेकरून गावामध्ये आल्यानंतर थोडंसं सुरुवात तरी चांगल्या पद्धतीनं असावी. आता इथून पुढं सुरुवात पण चांगलीच असेल आणि शेवट पण चांगला असेल. त्यामुळं रस्त्याच्या बाबतीत पैशाला पण कुठेही कमी पडत नाही.